कसं काय यूट्यूब फॅमिली, आज ब्लॉग बनवायचा विशेष कारण म्हणजे आमच्या गावचं पारायण समाप्ती आहे. तर मग आज जायचं आपण वाडीत, तर भेटूच 0च मिनिटात. वाडीत जायचं म्हणलं टेच्यात गेलं पाहिजे. टेच्यात म्हणलं की इस्त्री तर पहिल्यांदा आली बाबा. ए वांडे, इस्त्री करत होतो. चिक्कू दादा म्हणले आम्हीच करतो आता ब्लॉग तुमचा, करतो आम्ही शूट. म्हणलं आता करा मग, आता तुमची इच्छा आहे तर.
आमच्या काकाचा नवीन चॅनेल आहे, लाईक शेअर सबस्क्राईब करा.
आमचं चिकू दादा म्हणजे सारंग. सारंग म्हणला बाबा मला लई भीती वाटते, तुझं तूच कर ब्लॉग आणि ती ब्लॉग. त्याला काही जमलंच नाही. म्हणलं ठेवावं एका कोपऱ्यात कॅमेरा आणि करावं शूट.
बघा आमच्या काकाला इस्त्री करायचा म्हणा, आज आमचं पारायण उठणार आहे, इस्त्री करत बसला या.
तू खायचं काम कर, ती ब्लॉग.
बर करतो खायचं काम.
चिकूला लागा वाटीभर भात संपना आणि ह्यो पैलवान व्हायचा कसं रे. त्याला म्हणलं लाव की दरवाजा, तर तो मला आदळा नको बाबा, नाणी हाणल.
आमच्या काका नटापटा करायचं लय याड. बघा कसा करतोय नटापटा.
होय होय, करतो की नाटापाटा.
करतोय की.
लगा म्हणलं व्हिडिओ काढ, ह्यो तर व्हिडिओ मध्ये माझ्या आब्रूच काढायला लागला. लगा मी नाही भेटत लाव, नुसतं तेल तर लावायचं का नाही. सारंग म्हणे की मी ती गोल आहे का नाही ती कमरत घालून फिरवतो, व्हिडिओ काढ माझा. म्हणलं घाल कमरत आणि फिरव मग. बघा कसं फिरवतोय आता, गर्र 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 गर्र. तो म्हणला मी आता हातात फिरवतो, पण त्याला काय फिरलंच नाही, ती रुसलं चिक्यावर. किती का नाही वाडी कवा?
याच आहे की. आता.
मग चल की.
चल की मग.
चला.
चल.
आब्या म्हणला येतो, पण त्यांना लागराव गोलीगत धोका दिला. मग मला गाडी एका हाताने चालवायला लागली आणि कॅमेरा एका हाताने पकडायला लागला. आणि आमच्या कणशेवाडीचा वाडा अजून काय भरला नाही, भरल्या व्हिडिओ काढतो.
मंदिरात जाऊया पुन्हा आधी.
हे पुढचं मारुतीचं मंदिर, इथं आमचं पारायण बसतं. पारायण चालू होतं, देवाचा व्हिडिओ काढायचं विसरलो मी. देवाचा गजर चालू होता, म्हणलं घ्यावं एक दोन सीन तिथले पण. शेठ लोक बघा, ह्याला तर तुम्ही ओळखताच, आपला खंडोआप्पा. खंडोआप्पाला काय फळकाच बसत नव्हता, त्याला म्हणलं फेकार काढून. अरे काढून फेकतो.
खंडोप्पा मला एकच टायली आणि एकच फळक आहे, तो फेकून काय करू? मी म्हणलं फेकायचं राहू दे, टायली सजवायचं. राव नारळाची झाडं तोडायचं तर कोण नाही आलं, पण सजवाय बघा किती जण आहे ते. पोराने आणलं फोटोशूट करायला वडत. म्हणलं अरे परत काढू, पोरं ऐकते ती कुठं. फोटो काढल्यावर जी ती पोरग गेले निघून, मला ठेवलं एकट्याला. असं कुठं असतंय राव. ह्याला कुठं तरी बघितलं वाटतंय, प्राचीन काळातला माणूस आहे. हे खंडोप्पाशिवाय कोण बांधू शकत नाही, कारण की त्याला बांधा बांधीचा लय अनुभव आहे. आणि पुढची गँग आहे ना, ती सगळी खंडू गँग आहे. मिरवणुकीला सुरुवात झाली. हेमंत आणि बाबू काही थटतच नाही. साहिल शेठ म्हणलं आम्हाला पण घ्या व्हिडिओ मध्ये, मग घेतलं साहिल शेठला पण. माणसाला देवा धर्माचा नाद पाहिजे, नादापुढे सगळं बाद आहे.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
आरतीच टाइम चालू होतं, सुमितला काही करमतच नव्हतं. मागाशी दहीहंडी बांधलेली ती फोडायला तयारी चालू होती. बघा बाबू शेठ कसं वर चढते ते. सायल्याने एका फटक्यातच फोडली अंडी. दहीहंडी फोडली म्हणून फार्मात आलाय बघा. सौरभ भाऊ बघा, सौरभ भाऊचा विषयच खोल आहे, बाकी काय नाही नाद. पंगत बसलेली पोरासनी म्हणलं वाडा पोरांनो पटपट व्हिडिओ काढतो मी.
किती घाललं मग?
दीदी म्हणली लय खाल्लं चालाय ना गाडीवनी. मी म्हणलं जा चालेत जिरल.
तर भेटू आपण पुढच्या व्लॉग मध्ये.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करून टाका भावा चॅनलला, बेल आयकन.